यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये मनापासून स्वागत करतो.
भैया.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचा झेंडा
ए भैया. ठाकूर साहेब.
येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या आणि आज असाच एक भव्य प्रवेश सोहळा या ठिकाणी आदरणीय बावनकुळे साहेब आणि गोयल साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सकाळपासून कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये मनापासून स्वागत करतो.
प्लीज प्लीज मध्ये येऊ नका.
खरं तर
गाडे साहेब, तुम्ही सरका तर थोडं पलीकडे.
देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपण मोठ्या प्रमाणात विधानसभेला विजय मिळवला. आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रावर प्रचार केला आणि या सगळ्याचं फळ म्हणून आदरणीय निंबाळकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे. मी सुरुवातीला प्राध्यापक रामदास मधुकरजी झोळ, संस्थापक अध्यक्ष, दत्तकला शिक्षण संस्था यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. प्राध्यापक झोळ सर.
इकडं गाडे साहेब.
मी बावनकुळे साहेबांना आणि गोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी झोळ साहेबांचं
<laughs>
माया रामदास झोळ, सचिव, दत्तकला शिक्षण संस्था, ताईंनाही विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं. हरिभाऊ मंगवडे यांनाही विनंती आहे की त्यांनी, काँग्रेसचे संघटक आहेत सोलापूरमध्ये, त्यांनाही विनंती आहे की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. हरिभाऊ मंगवडे जिल्हा काँग्रेसचे सोलापूरचे संघटक आहेत, ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. श्रीकांतजी साखरे, श्रीकांतजी साखरे यांना विनंती त्यांनी व्यासपीठावर यावं. सुभाषजी शिंदे, कन्हैयालाल गिरधार देवी यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. कन्हैयालाल देवीजी. गोरखजी जाधव, मोहनजी भनके, सूर्यकांत पाटील, सुभाषजी शिंदे, हरिभाऊ झिंजाडे, दत्तात्रयजी जगदाळे, रवींद्र गोडगे, गणेशजी मंगवडे, बापूरावजी तळेकर या सर्व कार्यकर्त्यांना विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं.
सूर्यकांत पाटील हे शिवसेनेचे माजी जिल्हा संघटक आहेत. हनुमंतजी मांढरे पाटील, माजी तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस. प्रीतम सुरवसे, सरपंच भोसले, शरदजी भोसले, सरपंच कोंडारे, अविनाशजी मोरे, सरपंच पाचगाव, रामदासजी पोळ, सरपंच कुंभारगाव या सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. आज प्रातिनिधिक स्वरूपात सर्व कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. बाकी सर्व कार्यकर्त्यांचा प्रवेश एक गोरे साहेबांना फोटोसाठी आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये.
मागे सरा तुम्ही.
भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की जय!
यानंतर मी निंबाळकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्ते, गोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांचा स्वागत करावं.